नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. बळीराजा शेतकरी संघटना व स्वाभिमानी शेतकरी संघटना यांनी उसाला 5000 रुपये पहिली उचल मिळावी यासाठी लेखी निवेदन इस्लामपूरचे तहसीलदार व पोलीस स्टेशन यांना देण्यात आले. या निवेदनामध्ये म्हटले की मागील वर्षातील राहिलेले ऊसाचे 500 रुपये बिल शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा व्हावे व जाणाऱ्या 2024-25 सालाच्या ऊसाला पहिली उचल 5000 रुपये मिळावी, अन्यथा सर्व संघटना मिळून आंदोलन करणार असल्याचे बळीराजा शेतकरी संघटनेचे युवा अध्यक्ष गणेश शेवाळे यांनी सांगितले. यावेळी बळीराजा शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अशोक सलगर, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे शहाजी पाटील, रघुनाथ दादा, शेतकरी संघटनेचे बाबासाहेब जाधव, रयत क्रांती संघटनेचे हसन मुल्ला, स्वाभिमानी संघटनेचे प्रवीण पाटील, विलास पाटील, रामभाऊ देवकुळे, सयाजी पाटील व पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. ऊस दरासंदर्भात संबंधित साखर कारखानदार व शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची लवकरात लवकर मीटिंग लावावी यासाठी 8 दिवसाचा वेळ दिलाय, अन्यथा सर्व शेतकरी संघटना रस्त्यावर उतरू असा इशारा गणेश शेवाळे यांनी दिलाय. Laxman Patil, 7 Star News, Islampur.